तर पाहूया 24 चेंडू आणि 63 धावेची आवश्यकता. 24 चेंडू 63 धावा हे सामन्याचं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. नक्कीच अपडेट दिले जाते. स्कोर कार्ड काय असं स्कोरिंगसाठी आलेले आमचे स्कोरर आपण पाहू शकाल, मॅन्युअल स्कोरिंग करतायत. दीप पाटील पुन्हा एकदा चेंडू जाणार इंटू the gap, चेंडू जातोय सीमा रेखा पार, दमदार षटकार. इकडे बॅक टू बॅक षटकार येताना पाहायला मिळत आहेत. हवा ज्या दिशेने चालल्या त्या दिशेने मात्र फलंदाज पाठवले जात आहेत आणि फटका मात्र सुंदर पाहायला मिळतोय. बॅटमध्ये कनेक्शन चांगले होत आहेत. चेंडू 6 धावेसाठी पाठवला जातोय. विनंती असेल स्पीडअप करा, पुन्हा एकदा मीटिंग घेऊ नका. 6 धावा इथे मोजल्या जात आहेत. आता समीकरण बदलताना पाहायला मिळतोय. 63 धावेची आवश्यकता होती. षटकार आल्याबरोबर थोडंसं प्रेशर क्रिएट केला जातोय गोलंदाजावरती. इथे जर आपण पाहिलं तर सामन्याचं समीकरण येणारे चेंडू ते म्हणजे 23 आणि त्या 23 चेंडूमध्ये बनवायचे 57 धावा. 23 चेंडू 57 धावेची आवश्यकता. फुल टॉस चेंडू, पुन्हा चेंडू जाणार सीमा रेखा पार, षटकार, 6 धावा. इथे जर आपण पाहिलं तर रिव्ह्यू सुद्धा आपला गमावला जातोय. आता रिव्ह्यू मात्र मिळणार नाहीये. तर येणारे चेंडू जर पाहिलं आपण तर येणारे चेंडू बाकी असतील 22 आणि त्या 22 चेंडूवरती आता बनवायचे आहेत 51, 51 धावा. शुभमचा वादळ येतोय मैदानाच्या आतमध्ये. चेंडू जाणार सीमारेषेच्या बाहेर, षटकार. बॅक टू बॅक 3 षटकार पाहायला मिळत आहेत.
आता टीम मीटिंग करू नका, विनंती असेल स्पीडअप करा. एक प्रश्नचिन्ह निर्माण केला तर इकडे प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातंय गोलंदाजावरती, प्रजस्मृती कुकडे संघावरती. शुभम बॅक टू बॅक 3 षटकार नोंदवून प्रश्नचिन्ह निर्माण करतोय, प्रश्न विचारतोय गोलंदाजाला, तो चेंडू काय टाकतोय, तर चेंडू माझ्यासाठी हा फार लाभदायक टाकतोय. तर 3 चेंडूवरती 3 षटकार येत आहेत, पाहूया रेकॉर्ड केला जाईल का या स्पर्धेच्या माध्यमातून. शुभम आयकॉन प्लेअर आहे, नक्कीच जी जबाबदारी ह्या दोघांनी मात्र मागच्या सामन्यामध्ये निभावली होती तीच पुन्हा एकदा जबाबदारी निभावताना दोघे मैदानाच्या आतमध्ये. पाहूया पुढचा चेंडू. इकडे जर पाहिलं लांब ठेवण्याचा प्रयत्न, ही स्ट्रॅटजी वापरली जाते की फलंदाजापासून लांब ठेव चेंडू, पण लांब ठेवण्याच्या प्रयत्नात पंच आमच्याकडे वळत आहेत. पंचांचे दोन्ही हात समांतर रेषेमध्ये, मिळणार आहे वाईट, वाईट बॉल असं दर्शवला जातोय. आता हव्यात 44 धावा, 44 रनची आवश्यकता आहे. येणाऱ्या चेंडूंवरती, येणारे चेंडू बाकी आहेत 21, 21 चेंडू 44 धावा. सामन्याचं समीकरण. चेंडू चाललाय 6 धावेसाठी, पुन्हा एकदा षटकार, 4 चेंडू 4 षटकार. इथे पिसं काढली जात आहेत गोलंदाजाची आणि गोलंदाजाला पूर्णपणे उघड्यावर आणलं जातंय. बजाव डीजे. त्यांच्याकडनं मात्र या 4 षटकारांना 500 रुपयाचा कॅश प्राईज येतोय. त्यानंतर 6 चेंडूवरती 6 षटकार जर आले तर पुन्हा एकदा कॅश प्राईज येईल त्यांच्याकडनं, ते आम्ही नक्कीच सांगू तुम्हाला, कळवू तुम्हाला काय असेल ते. तर पाहूया 2 चेंडू बाकी आहेत, घाम गाडलाय गोलंदाजाचं. प्रेक्षकांचं मन जिंकणारा हा सामना पाहायला मिळतोय, हृदयाचे ठोके वाढवणारा हा सामना आणि त्याला म्हटलं जातं प्रेक्षणीय सामना इथे पाहायला मिळतोय. षटकार आलाय, त्यानंतर सामन्याचं समीकरण बदलतं. आता सामन्याचं समीकरण येणारा चेंडू 20 आणि 20 चेंडू म्हणजे 38, 38 धावेची आवश्यकता. पाहूया पुढचा चेंडू. आहा, ही स्ट्रॅटजी चांगली आहे, ही स्ट्रॅटजी चांगली आहे गोलंदाजाची. चेंडू आता जातोय निर्धाव. चांगला चेंडू इथे पाहायला मिळाला, कानाला हुलकी देणारा चेंडू जातोय निर्धाव. चेंडूचा खेळ बाकी असेल, शेवटचा लास्ट बॉल रिमाइनिंग, शेवटचा चेंडू आहे. 19 चेंडू आणि 38 धावेची आवश्यकता. 19 चेंडू 38 धावा. आता जर पाहिलं चेंडू हा लांब हाताळला जातोय, पंच पुन्हा एकदा आमच्याकडे वळत आहेत. वाईट बॉल, अवांतर धावा या षटकामध्ये खर्च केलेल्या आहेत धावा.
26 धावा, 26 रन खर्च केलेले आहेत 5 चेंडूमध्ये. पाहूया शेवटच्या चेंडूवरती किती खर्च आहे. चेंडू पाहूया, जातोय सीमारेषेच्या बाहेर. षटकार, 5 षटकार या षटकामध्ये येत आहेत. 5 षटकार नोंदवले जातात शुभमच्या बॅटमधनं आणि या 6 धावा पुन्हा एकदा स्कोर कार्ड मध्ये. आता सामना सांगतोय जरा. आता जर आपण सामना पाहिला, येणारे 18 चेंडू आहेत आणि त्या 18 चेंडूमध्ये आता बनवायचे आहेत 31 धावा. 31, 31 धावेची आवश्यकता आहे.
43 झाले, 43 झाले.
43 धावा स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचत आहेत. 31 धावेची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. प्रश्नचिन्ह जरूर निर्माण केलाय शुभमने. आयकॉन प्लेअर आहे आणि तीच कामगिरी त्यांच्याकडनं केली गेली आहे. नक्कीच घेतलेला निर्णय कुठेतरी कामात येतोय. सामना हा मात्र जवळ आणला.